सूर्य डोंगराआड लपताना गावात गूढ शांतता पसरली होती. त्या शांततेला भेदणारा फक्त तो जीपचा आवाज, जो गावात फारसा ऐकू येत नसे. जीपमधून उतरला तो एक मध्यमवयीन, नीटस पोशाखातला माणूस. हातात केस फाईल्स, डोळ्यात बारकाईने पाहणारी नजर आणि चेहऱ्यावर गंभीरतेची रेष. तो होता पोलीस तपास अधिकारी सुरेश नाईक. गावाचे नाव होते चिंचवाडी. एक छोटं, जंगलाच्या कडेला वसलेलं गाव. वीस वर्षापूर्वी इथे एक रहस्यमय हत्या घडली होती. रघुनाथ मोहिते, गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, एका रात्री अचानक मृत अवस्थेत आढळून आला होता. गावाच्या बाहेरच्या झोपडीत. पोलिसांना काही पुरावे सापडले नाहीत. संशयित बरेच होते, पण कोणीही दोषी ठरले नाही. अखेर केस बंद करण्यात आली. पण आता वीस वर्षांनी त्या प्रकरणाला परत उगम मिळाला होता. गावात अफवा पसरली होती की रघुनाथचा आत्मा परत आला आहे, त्याला न्याय हवा आहे. आणि विशेष म्हणजे एका तरुण मुलाने जंगलात रघुनाथला पाहिल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे केस पुन्हा उघडण्यात आली आणि तपासासाठी सुरेशला पाठवण्यात आलं. सुरेशने तपास सुरू केला. गावातील प्रत्येकाशी तो बोलत होता. जुन्या केस फाईल वाचत होता. रघुनाथची पत्नी अजूनही गावात होती. वृद्ध, शांत, पण डोळ्यात एक अपरंपार वेदना. ती म्हणाली, तो काही घाबरायचा माणूस नव्हता, पण त्या रात्री तो खूप अस्वस्थ होता. त्याला कुणी धमकी दिली होती का? त्या काळात त्याचे कुणाशी वाद होते? यावरून सुरेशने संशयित लोकांची यादी तयार केली. एक माजी जमीनदार, ज्याच्याशी रघुनाथचा जमीनवाद होता, त्याचा लहान भाऊ, ज्याला वडिलोपार्जित संपत्ती हवी होती, आणि गावाचा भोंदूबाबा, जो रघुनाथवर नाराज होता, कारण त्याने बाबाची फसवणूक उघडकीस आणली होती. तपास जसजसा पुढे चालला तसतशी सुरेशला गावात गूढ गोष्टी जाणू लागल्या. जुन्या झोपडीतून येणारे विचित्र आवाज, झाडामागे दिसणारी धुसार आकृतीसारखे भास आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गावकऱ्यांचं त्याबद्दल बोलण्यास नकार. एका रात्री सुरेश त्या झोपडीजवळ गेला जिथे रघुनाथ मृत सापडला होता. त्याला तिथे एक लपलेला कोपरा सापडला, जिथे एका मडक्यात काही जुने वस्त्र आणि मोडलेलं घड्याळ सापडलं. तेच घड्याळ रघुनाथ नेहमी वापरत असे. त्याच्या जुन्या फोटोमध्येही दिसायचं. त्याने त्या मडक्यातील वस्त्रावरून फॉरेन्सिक तपासणी केली आणि आश्चर्याचा धक्का बसला. त्यावर वीस वर्षापूर्वीचं रक्त सापडलं आणि त्यावरून डीएनए मॅच झाला गावातील एका व्यक्तीशी, रघुनाथचा सक्का भाऊ नारायण. सत्य समोर आलं. नारायणला वाटत होतं की रघुनाथ त्याच्या वाट्याचा हिस्सा खाणार आहे. एका रात्री तो झोपडीमध्ये गेला आणि मोठ्या दगडाने रघुनाथवर वार केला. घाबरून सर्व पुरावे लपवले. पण वीस वर्षांनी त्या दडपलेल्या अपराध भावनेनी आणि गावातल्या आत्म्याच्या अफवांनी नारायणची झोप हराम केली. अखेर त्याने जंगलात त्या मुलाला रघुनाथ सारखा भास व्हावा अशी शक्कल लढवली, जेणेकरून प्रकरण उघडून आपली मानसिक यातना संपेल. सुरेशने नारायणला अटक केली. गावातल्या चौकात गावकऱ्यांसमोर सत्य उघड झालं. त्या रात्री वादळी वारा सुटला होता, पण वीस वर्षाची शांतता अखेर भंगली होती. रघुनाथचा आत्मा आता मुक्त झाला होता हे गावकऱ्यांना जाणवलं. गावात परत एकदा शांतता पसरली, पण यावेळेस ती न्यायाची होती. अशा या मन हेलावून टाकणाऱ्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे, कमेंट करून नक्की सांगा.
चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.